हॅलो गाईज, तर आज मी एका ठिकाणी जाणार आहे जिथे मीही याच्या आधी कधी गेलेली नाही, पहिल्यांदाच जाणार आहे. तर बघू कसं आहे ते ठिकाण. आणि आम्ही निघालो शिरवेल जाण्यासाठी. सावदा या गावाहून थोडं पुढे गेल्यानंतर आम्हाला लागलं यावल अभयारण्य. यावल अभयारण्य हे महाराष्ट्र राज्यातील जळगाव जिल्ह्यातील एक वन्यजीव अभयारण्य आहे आणि हे अभयारण्य सातपुडा पर्वतरांगांमध्ये आहे. याला यावल वन्यजीव अभयारण्य असेही म्हणतात. हे सुमारे 178 चौरस किलोमीटर परिसरात पसरलेले असून घनदाट जंगल, विविध वनस्पती आणि प्राणी इथे आढळतात. यावल अभयारण्य हे जळगाव जिल्ह्यातील एक महत्त्वाचे ठिकाण आहे आणि रावेर रेल्वे स्थानकापासून सुमारे 25 किलोमीटर अंतरावर हे आहे. आणि बरेच लोक इथे जंगल सफारी करण्यासाठी येतात. आणि येथून थोडं पुढे गेल्याच्या नंतर आम्हाला पाल नावाचं एक गाव लागलं. महाराष्ट्राच्या जळगाव जिल्ह्यात सातपुडा पर्वतरांगांमध्ये वसलेले पाल हे निसर्गप्रेमी आणि इतिहासप्रेमींसाठी एक अप्रतिम ठिकाण आहे. दाट जंगल आणि शांत वातावरण यामुळे पाल हे पर्यटकांसाठी एक अनोखे विश्रांती स्थळ आहे. येथे आल्यानंतर सह्याद्रीच्या उंच कड्यांमधून दिसणारे मोहक दृश्य, निसर्गरम्य धबधबे आणि पक्ष्यांचे मंजूळ स्वर हे सर्व मनमोहक आहे. इतिहासाच्या दृष्टिकोनातूनही पालचे विशेष महत्त्व आहे. पुरातन मंदिर, ऐतिहासिक अवशेष आणि स्थानिक संस्कृतीचा वारसा इथे बघायला मिळतो. इथे फिरताना पर्यावरणाचा समतोल राखणारे घनदाट जंगल आणि त्यातील जैवविविधता निसर्गप्रेमींना भुरळ घालते. अनेक दुर्मिळ जातीचे पक्षी आणि वन्यजीव इथे बघायला मिळतात. त्यामुळे हे ठिकाण पक्षी निरीक्षण आणि छायाचित्रकारांसाठी देखील उत्तम आहे. पाल गावाचा इतिहास हा काही शतकांपूर्वीचा आहे. 18व्या शतकाच्या सुरुवातीस हे गाव उजाड झाले आणि येथे वन्यप्राण्यांचा वावर वाढला. 1817मध्ये ब्रिटिश राजवट खानदेशात पोहोचली तेव्हा पाल गावाकडे कुणाचेही लक्ष नव्हते. गाव पुनर्वसनासाठी पहिली पावले 1820मध्ये उचलली गेली. स्थानिक नेत्यांच्या प्रयत्नांमुळे 18व्या शतकाच्या उत्तरार्धात येथे पुन्हा लोक परतू लागले. शेतकरी आणि त्यांच्या कुटुंबांनी गाव वसवायला सुरुवात केली. 1880पर्यंत गावाची लोकसंख्या मोठ्या प्रमाणात वाढली आणि पाल पुन्हा जिवंत झाले. पालमध्ये इतिहासाच्या खुणा आजही बघायला मिळतात. येथे एक प्राचीन किल्ला, जुनी मस्जिद आणि हत्तीवाडा आहे. हत्तीवाडा पूर्वी हत्तींना ठेवण्यासाठी वापरला जायचा. या ऐतिहासिक स्मृती गावाच्या समृद्ध वारशाची आठवण करून देतात. आणि पाल हे गाव दाट हिरवाई आणि निसर्गरम्य सौंदर्यासाठी प्रसिद्ध असलेले एक अप्रतिम ठिकाण आहे. निसर्ग संपत्ती, वन्यजीव आणि ऐतिहासिक वारसा यांचा अनोखा संगम इथे बघायला मिळतो. पाल आणि त्याच्या आसपास काही विशेष ठिकाणे आहेत, जिथे निसर्गप्रेमींनी आणि इतिहासप्रेमींनी आवर्जून भेट द्यायला हवी.
पाल या गावाहून आम्ही निघालो शिरवेल जाण्यासाठी. रस्ताही खूप खराब होता आणि आम्हाला निघताना थोडं लेट झाल्यामुळे अंधारही झाला होता आणि इथे घनदाट जंगल असल्यामुळे वेगवेगळे आवाज येत होते आणि खूप अंधारही झाला होता. तिथे लाईटही नव्हते, त्यामुळे थोडं घाबरून आम्ही गाडी रिटर्न घेतली आणि रिटर्न निघालो घरी येण्यासाठी.
आम्ही फिरायला गेलो आणि सगळा पचका झाला. पाऊस, रस्ता खराब, सगळेच प्रॉब्लेम एकत्र आले. आता आम्ही पोहोचलो रावेर आणि थांबलो भेळ खायसाठी. भेळ आणि पाणीपुरी. मला कालपासून पाणीपुरी खायची होती, आता खाऊनच घेते.
सो thanks for watching आणि इथपर्यंत व्हिडिओ बघितलाच आहे तर चॅनलला नक्की सपोर्ट करा, सबस्क्राईब करा.